आदेश माऊली, रामकृष्ण हरिमाऊली, अलख निरंजन, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमोनाथ गुरुजी. आदेश आदेश आदेश. आपल्या सर्वांच्या माऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला या श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वामध्ये अत्यंत उत्तम अशी माऊलींनी आपल्यासाठी सेवा संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ही सेवा संधी आहे, आपण जसं मागील आपला जो दत्तजयंतीचा महासोहळा सिद्ध झाला त्या सोहळ्याच्या वेळेस आपण आवाहन केलेलं होतं की कालानुरूप आपल्याला जसं अपडेट व्हावं लागतं तसं काही बदल आपल्याला करावे लागतात आणि त्या माध्यमातून आपल्या नाथभक्तांनी आपलं हे हृदय मनोगत समजून घेऊन आपल्याला अनुमोदन दिलेलं होतं, अनुमती दिलेली होती. आणि ते आवाहन असं होतं की आपण जसं शक्य होईल तसं आपलं जो दत्त माऊलींचा जो आपला हृदय सोहळा असतो, जो दत्त जयंतीचा, तो आपण जसं आपला नाथ भंडारा, त्याचप्रमाणे आपलं गुरुपौर्णिमा आपण हळूहळू हॉलवर घ्यायला लागलेलो आहोत. त्याचप्रमाणे दत्त जयंतीचा पण जो आपला हृदय सोहळा असतो, जो नाथपंथीय परंपरेने आपण सिद्ध करतो सारेजण, तो सुद्धा हॉलवर आपण यापुढे घेणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आपल्याला हॉलच्या माध्यमातून सुद्धा येणाऱ्या आर्थिक वाटचालीसाठी आपल्या भक्तगणांनी अगोदरच त्याच दिवसापासून आपल्याला प्रेमनिधी, प्रेममूल्य द्यायला सुरुवात केलेली आहे. त्या भक्तगणांचे आम्ही ऋणी आहोत. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपलं जे सतरा दहा एकोणीसशे बहात्तर या दिवशी आपल्या वंदनीय महादेवनाथ महाराज गुरुजींनी आणि गुरुमाऊली आई ममताई माऊली आणि विठ्ठलनाथ महाराज आमच्या आजी, तर या सर्वांनी दत्तमूर्ती त्या ठिकाणी आर्थर रोड हा जो परिसर आहे, म्हणजे चिंचपोकळी महालक्ष्मी परिसर त्याला थोडक्यात म्हणतात, तर त्या महालक्ष्मीच्या परिसरामध्ये आपलं जे सेवास्थान होतं त्या ठिकाणी मूर्ती आणलेली होती. तर आपण ती जी मूर्ती आहे ती तशीच त्या स्वरूपात असेल, मात्र आपण आपल्या सर्वांनी विचार करून आपण एक प्रतिदत्तमूर्ती आपण घडवण्याचा संकल्प केला आणि त्या अनुषंगाने वंदनीय मूर्तिकार जे दादा आहेत त्यांनी पण ते अगदी हृदयाने ते आवाहन स्वीकारलं, कारण ती मूर्ती अनेक दिवस आता त्याचं काम चालू आहे. जसं दत्तजयंती झाली त्या दिवसापासूनच्या कालखंडानंतर ते काम सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ती दत्तमूर्ती पूर्ततेस आलेली आहे.
जसं आपल्याला हवी होती, जो उजवा स्वर किंवा सगळ्या पद्धतीने त्याची रंगरंगोटी कशी पाहिजे आपल्या नाथपंथीय परंपरेने, ते त्यांचं जे पितांबर आहे ते भगव्या रंगाचं वगैरे सगळं त्या पद्धतीने त्यांनी खूप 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 कष्टाने त्या परिवाराने आपल्यासाठी हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात आपणही ते आपल्याला ते गोड वाटेल. मात्र जेव्हा त्यांच्या समवेत आमचं चर्चा झाली की सेवा मूल्य ह्या मूर्तीचं किती असेल किंवा काय मूल्य, तर त्यांनी मात्र त्या गोष्टीला पूर्णतया नकार दिलेला आहे की आम्हाला सांगायला. परंतु असं नसतं, कारण का शेवटी ते मूर्तिकार आहेत, गेले अनेक दिवस ते घडणावळ करतायत त्या मूर्तीची. स्वतः पहिल्या आधी ती मातीमध्ये बनवली गेली, मातीमधनं त्या मूर्तीला आकार देत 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 मग त्याच्यावर आता विशिष्ट प्रकारचं एक आवरण हे करून त्या मूर्तीला म्हणजे लॉंग टाईम ला म्हणजे जरी ऊन वारा पाऊस वादळ अगदी उघड्यावर असली तरी सुद्धा त्याला काही होऊ नये अशा पद्धतीने फार उत्तम दर्जाचं यंत्रणा वापरून त्यांनी ती सिद्ध केलेली आहे. तर त्या मूर्तिकारांचं प्रेममूल्यही आपल्याला देणं आपल्याला अनिवार्य आहे. मात्र एक आहे की जसं आपण गणपतीच्या मूर्ती आता बघा, गणपतीचा सीझन आलेला आहे, गणपतीच्या मूर्ती आपण खरेदी करायला गेलात तर गणपतीची मूर्ती जरी ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल, मातीची असली तरी कमीत कमी ती काही वेळेस पाच हजार, सात हजार, दहा हजार या घरात ती नक्कीच जाते, जवळजवळ दीड दोन फुटाची मूर्ती. आपली जी दत्त माऊलींची मूर्ती आहे ती पावणे दोन फूटच्या आसपास अंदाजे ती मूर्ती आहे पेढीसहित आलं ना. तर त्या मूर्तीचं जर आपण मूल्यांकन करायला गेलो, त्यांनी एवढी अनेक दिवस घेतलेली त्याच्यासाठी विशिष्ट मेहनत, तर आपण त्याचं मूल्यच करू शकत नाही, पण ते फार मोठ्या लेवलला असू शकतं असा आमचा तरी एकंदरीत अंदाज आहे. आम्ही इतर मूर्तिकारांकडे पण त्याचं त्या पद्धतीने हे केलं तर ते त्यांनी अवाच्या सव्वा आम्हाला हे सांगितलं की अरे बापरे, मग आम्ही म्हटलं फार फारच बाबा हे मोठं काम आहे. तर त्या दृष्टीने मात्र आत्ता जे आपण आवाहन करतो ते आपल्या कोणावरही सक्ती नाही आहे किंवा कोणावरही आपल्याला त्याचा भार असा यावा म्हणून नाही, परंतु काही जणांची मग नंतर अशी इच्छा असते की आम्ही पण एखाद्या फुलना फुलाची पाकळी त्या ठिकाणी अर्पण केली असती, असा एक भाव, असा एक प्रेम आपल्याला वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्याही दिसतंय, पिढ्यानपिढ्या जाणवतंय. कारण दत्त माऊलींची जी सतरा दहा एकोणीसशे बहात्तरला मूर्ती आणलेली होती, म्हणजे माझा जन्मच त्या दरम्यानचा, तर त्यावेळेस म्हणजे माझा जन्म झाला आणि ती मूर्ती आणली गेली, म्हणजे तर असा तो भाग आहे, एकंदरीत तो इतिहास आहे. तर मी गुरुजींना साक्षात्कार झाला दत्त माऊलींचा आणि मग ती मूर्ती त्या ठिकाणी आणली गेली. पण तसंच म्हणजे त्यावेळी सुद्धा मूर्ती आणताना गुरुजींना अनेक हातांनी त्या ठिकाणी उदार सहकार्य, उदार हृदय सहकार्य केलेलं होतं. तर असंच हा एक छोटासा आव्हानाचा भाग आहे. मात्र आपण कदाचित देऊ शकलात नाही देऊ शकलात तरी प्रेम कायमच आहे. मात्र आपल्याला जर देण्याचं मानस असेल तर आपल्या परिवाराच्या मार्फत आपण जे काही प्रेममूल्य आहे ते जीपेच्या स्वरूपात किंवा कॅश म्हणजे रोख स्वरूपात जर द्यायचं असेल तर रोख स्वरूपात आपले जे आदरणीय छगनदादा आहेत चंद्रिका रेशनिंग स्टोअर, तर त्यांच्याकडे अर्पण करू शकता किंवा अन्यत्र आपल्या सेवाभावींकडे सुद्धा दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मात्र जर आपल्या जीपे स्वरूपात द्यायचं असेल तर ते जीपे स्वरूपात तुम्ही DIGVIJay दादा PEDNEKAR किंवा युगेशनाथ दादा गोसावी यांच्या GPAY नंबरवर तुम्ही ते हे करू शकता. इथे बघ खाली त्या ठिकाणी तुम्हाला तो GPAY नंबर दिसतोय, त्या GPAY नंबरवर तुम्ही ते करू शकता. आलं ना? आणि या मूर्तीचं जे आगमन आहे, कारण कसं आहे श्रावण महिना आहे आणि त्या श्रावण महिन्याच्या अनुषंगाने मूर्तीचं जे आगमन आहे ते आपण उद्याचा जो येणारा रविवार आहे अठरा तारीखचं, त्या दरम्यान आपण आणणार आहोत मूर्ती. मात्र आपले काही प्रतिनिधी, म्हणजे तुमचा मी क्षमा मागतो, कारण का आत्ता कसं झालंय की गणपतीच्या मूर्त्या पण लोक आगमन आणतायत मोठमोठ्या मंडळांचे, त्यामुळे कदाचित उद्याला ट्रॅफिक असू शकतं, त्याच्यामुळे त्याचाही विचार आपल्या युवा टीमने केलेला आहे आणि सगळेच जण विनाकारण त्या माध्यमातून अडकू नये म्हणून आपल्या सगळ्यांची धावपळ होण्याच्या ऐवजी युवा टीम आपले नवनाथ प्रतिनिधी घेऊन जातील आणि त्या नवनाथांच्या रूपामध्ये किंवा जे काय आपल्या नाथपंथी रूपामध्ये मूर्तींना माऊलींना आपल्याकडे ते आणतील. मात्र हा काही मोठा सोहळा आपण तो आगमनाचा करणार नाही आहोत, सगळं आपल्याला सांभाळायचं आहे. मात्र आपण ती मूर्ती जी आहे ती आपल्या जी आपली नित्यसेवा चालते त्या नित्यसेवेच्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याला हे करायचं म्हणजे ठेवायचं, तर त्याचा विचार आपली युवा शक्ती करणार आहे. आणि या माध्यमातून आपण सर्वच जण आम्हाला समजून घेणार आहोत, पुढच्या सर्व पिढ्यांना पण समजून घेणार आहोत, कारण का हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे हा सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपण कृपया आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की ह्या सुवर्ण संधीचा आपण नक्कीच लाभ घेणार आहात आणि प्रेमाने आम्हाला सर्व हे जे काय आज आवाहन केलेलं आहे ते समजून घेणार आहात. आपल्याला कोणालाही याची सक्ती नाही आहे, मात्र आपण प्रेमाने दिलेले जे काय अर्पण मूल्य आहे ते आम्ही नक्कीच स्वीकारणार आहोत. अलख निरंजन मयि भिक्षां देई. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आदेश मौले आदेश.